वक्तव्य भविष्यात नये याच्यासाठी आणि हे टाळलं पाहिजे माझं माझं असं म्हणणं आहे की प्रत्येक आमचे सगळे संत जे आम्ही जे पाहिलेले आहेत महाराज म्हणाले अवघे विश्वाचे माझे तुकाराम महाराज काय म्हणाले विष्णुमय जग वैष्णव माता धर्म भेद भ्रम अमंगळ संतांच्या आमच्या या शिकवण्या आहे असं म्हणत की आपापल्या धर्माचा प्रसार कसा जरूर करायला पाहिजे दुसऱ्याच्या धर्माच्या बाबतीमध्ये टिप्पणी टाळायला पाहिजे त्याच्यातून काहीही साध्य होणार नाही त्याच्यामधून फक्त काय फणं दुखवली जातील अडचणी निर्माण होतील आणि रामगिरी महाराजांच्या जे आहेत फॉलोअर्स पण खूप आहेत मी सुद्धा त्यांच्या प्रत्येक कार्यक्रमाला जातो आता ह्या वेळेला माझ्या घरीच पत्नीचं ऑपरेशन झालं परंतु ह्या सगळ्या गोष्टी सगळ्यांनीच टाळायला पाहिजे राज्यकर्त्यांनी टाळायला पाहिजे हे जे महाराज आहेत रामगिरी महाराज त्यांनी टाळायला पाहिजे ते हिंदूंनी टाळायला पाहिजे मुसलमानांनी टाळायला पाहिजे सगळ्यांनी टाळायला पाहिजे सगळ्यांपूर तुम्ही आपापल्या धर्माचा प्रचार करावा काय हरकत नाही कोणाची मनं दुखू नये कुठ सरकार त्यांच्या पाठीशी सर भाजपाच्या महिला पदाधिकाऱ्यांनी काळे झेंडे पण दाखवलेले आहेत त्यांचं असं म्हणणं होतं की अतिशय दादा हे जुन्नरचे पालकत्व घेतात आणि तिथे पर्यटनाच्या बैठका जेव्हा होतात तेव्हा त्यांना बोलवलं जात नाही आणि त्याच्या निषेधार्थ त्यांनी आज त्यांचा ताफा अडवला आणि काळे झेंडे दाखवले महायुतीमध्ये सर्व एकत्र असताना अशा प्रकारच्या घटना या योग्य आहेत मला असं वाटतं नक्की त्या ठिकाणी काय झालं हे अजितदा माहिती आहे कारण अजितदादा पुण्याचे पालकमंत्री आहेत ते तिथे उत्तर देतील ना आणि तुमचे सगळे जे काही रिप्रेझेंट जे आहेत काउंटर पार्ट्स ते चॅनलवाले ते तिथे आहेत त्याच्यावर अजितदादा जे स्वतःच बोलतील नक्की काय झालेलं नाही माझं हे म्हणणं होतं की आपले जे प्रकार होता ते योग्य आहे असं आहे की कारण काय आहे ते पाहायला पाहिजे आणि दुसरं म्हणजे आम्ही तर सगळ्यात मगाशी नाही मला कोणी जरी सांगितलं की बाबा ह्या हो कार्यक्रम आता अजितदादा जे होतात त्याच्यामध्ये आम्हाला बोलवलं जात नाही म्हणजे मग काही लाडकी योजना लाडकी बहीण योजना असेल किंवा काय तर मी तिथे सांगितलं की हो तिन्ही पक्ष जे आहेत महायतेचे त्यांनी कार्यक्रम करताना सर्व धर्म सर्व आमचे तीन पक्ष जे आहेत विशेषतः ह्या कार्यकर्त्यांना आपण एकत्रित बोलवायला पाहिजे एकत्रित कार्यक्रम करा नाशिक मध्ये शांतता राहिली समाप्त केली आणि त्यावेळेला आपल्याबद्दल कसं करता त्याच्या त्या विधानाकडे म्हणा पहिल्यांदा हा विचार करा तुम्ही मी तुम्ही सगळे सांगत होता वर्तमानपत्र छापून आलं होतं पाच लाख लोकांचा मोर्चा होणार दोन लाख तो पाण्याच्या बाटल्या येणार सगळं का छापून आलो होत आणि पाच लोक आले की नाशिक बंदच ना पोलिसांचा रिपोर्ट आहे आठ हजार ते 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 लोक होते आणि त्याच्यातून बाहेरचे कितीतरी लोक होते आणि त्याच्यामध्ये आता काही लोक इकडचे पण होते लोक मला माहिती आहेत मी सगळं ते आलेले आहेत म्हणजे याच्यामध्ये ते शिव्या देत होते मला त्यांचं काय बोला मारलं मी तुमचं काय करायचं बोलायचं ते बोला शिवद्याचं काय करा काय त्यांची संस्कृती आहे काय कोण कोण शिकलेले आहेत कोण कोणतं कोणतं म्हणतं डॉक्टर आहे म्हणतात म्हटलं तर कुठला डॉक्टर आहे काय डॉक्टर द्यायला नाही अशी माणूस शोय देतात आणि जरांगेत येतं काय देत आज नाही ते झाले आता ऑक्टोबर त्याच्या अगोदर दोन महिन्यापासून ते शोय देत आहेत सुरवातीला दोन महिन्याच्या शिवाय मी ऐकल्या बीड पेटल्यानंतर माझी तिथे एंट्री झाली मग मी शिवाय म्हटलं पाहिजे आमच्या शिवाय देतात मला माहितीच नाही कोण आहे कुठलं माहिती काय कोणीतरी सांगितलं पंचवीस वेळा त्याने एक ऑफिसर जायला उपोषण केलेलं आहे कोणी त्याच्याकडे कुत्र सुद्धा लक्ष देत नाही लाठीमार वगैरे झाला सगळं झालं एका दिवसात तो देव झाला ठीक आहे त्यांना तर मी सांगितलंय तुम्ही आता दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभे करा त्याच्यासाठी त्याला वेळ द्या मला शिवाय देऊन त्या उमेदवार उभे करत करून काय फायदा आहे म्हणजे उमेदवार जास्त निवडून आले तर तुमचा विजय होणार मग कदाचित तुम्ही मुख्यमंत्री पण होणार आणखी पण काय काय होणार तुम्ही त्यामुळे मुख्यमंत्री झाल्यावर शिवाय शाप देऊन चालत नाही त्यामुळे आतापासूनच जरा वागणं आपण सुधारलं पाहिजे ना महाराष्ट्राचा प्रमुख व्हायचं तर काही दिवसापूर्वी वन नेशन वन इलेक्शन अशी घोषणा केलेली होती आणि काल निवडणूक आयोगाने चार राज्यांच्या ज्या फक्त दोनच राज्यांच्या जाहीर केल्या तर संजय राऊतांनी असा आरोप केलेला आहे की मोदींच्या या घोषणेचं काय झालं महाराष्ट्रात लुटायचं आहे म्हणून त्यांनी महाराष्ट्राची निवडणूक ती पुढे ढकल मोठी माणसं आहेत त्यांच्याबद्दल मी काय बोलावं परंतु एक लक्षात घ्या ही जी विधानसभा आमची जी गठीत झाली पाच वर्षापूर्वी त्यावेळेला सुरुवातीला राष्ट्रपती राष्ट्रपती राजवट लागली आवडतो सरकार स्थापन झालं नाही पुढे गेलं ना विरोध महिने सगळं चर्चा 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 त्यामुळे आमची मुदतच मुळात जी आहे नोव्हेंबरला संपते आहे त्यामुळे ते पुढे गेलेलं आहे हा अर्थ आहे राष्ट्रपती राजवट लागली विधानसभा गठीत झाली नाही निवडून आम्ही आलो होतो परंतु जोपर्यंत आम्ही शपथ घेत नाही विधानसभेत जाऊन विधानसभेत तोपर्यंत विधानसभा गठीत होत नाही अध्यक्ष वगैरे ती तो उशीर झाला म्हणून ते उशीर झालेला आहे बाकी मोदी साहेबांनी सांगितले पण सगळ्यांनी चौ या एकत्रित चर्चा करूया आणि सगळ्या ह्या निवडणुका जे एकत्रित करता येतील का आपल्याला याबद्दल राष्ट्रीय पातळीवर चर्चा करूया असं ते सांगत पण आता असं आहे की काही लोकांना टीका टिप्पणी करण्यासाठी काही गोष्टी चालूच असतात